नमस्कार मंडळी, तुम्हालाही माझ्यासारखा एखाद्या वेळी स्वयंपाकाचा कंटाळा येतो का? आणि ऐन वेळेवर पाहुणे मंडळी कोणी आली तर मग तर झालंच. तर आता बघा, भाजी करायची म्हटलं चमचमीत तर त्याला पूर्वतयारी किती करावी लागते. वाटण म्हटलं तर वाटण भाजावं लागतं, यामध्ये किती सारा वेळ जातो. पण आजची ही रेसिपी बघितल्यानंतर तुम्हाला अजिबातही प्रश्न पडणार नाही. आणि रेसिपी अशी तयार होणार आहे की नॉनव्हेजवरही भाजी भारी पडणार आहे आपली आजची ही. आणि पाहुणे मंडळी तुम्हाला रेसिपी नक्कीच विचारून जातील. तर चला मग आजच्या या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर त्यासाठी बघा, दोन मध्यम आकाराचे कांदे उभे लांब असे चिरून घेतले. मोठा कांदा असेल तर एक घेतला तरीही चालेल. आता इथे आपण एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेणार आहोत, तो सुद्धा जाडसर असा चिरून घेणार आहोत. भाजीला किंचित थोडी आंबट अशी चव तुम्हाला आवडत असेल तर यातला बियांचा जो भाग असतो तो तुम्ही ठेवला तर चालेल, नाही आवडत असेल तर काढून टाकायचा. आता टोमॅटोसुद्धा जाडसर असाच आपण चिरून घेणार आहोत आणि टोमॅटो कांदा कच्चाच वापरणार आहोत, अजिबातही भाजून घेणार नाही आहोत. तर एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे इथे, त्यामध्ये आपल्याला चिरून घेतलेला टोमॅटो कांदा टाकायचा आहे. आता वाटण म्हटलं की बघा किती सारा वेळ जातो आणि हा आपण असं जर वाटण वापरलं तर आपला वेळ किती वाचतो आणि झटपट अशी भाजी आपली तयार होते. तर आता कांदासुद्धा टाकून घेतलेला आहे. तर आता आपण यामध्ये लसूण आलं ते सुद्धा टाकून घेऊ. तर बघा इथे आठ ते दहा लसूण पाकळ्या घेतल्या, एक इंच आलं आणि दोन हिरव्या मिरच्या आपण यामध्ये टाकणार आहोत. तर हिरवी मिरची पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकली तरीही चालेल. आणि मुठभर अशी कोथिंबीर घेतली, ती सुद्धा यात टाकून घेऊ आपण. आता वाटणात आपल्याला अजिबातही पाण्याचा वापर करायचा नाही. आपण जे टोमॅटो टाकलेलं आहे त्या टोमॅटोच्या जे पाणी आहे त्यामध्येच हे वाटण बारीक होईल बघा. तर हे अशा पद्धतीचं वाटण तयार करून झालेलं आहे. आता जे नवीन असतील त्यांच्यासाठी दाखवते मी, कारण बोटावर असं घेऊन त्यांच्या लक्षात येईल. जास्त बारीकही करायचं नाही आणि जास्त जाडही नाही, म्हणजे पाहता बरोबर लक्षात यायला पाहिजे यात टोमॅटो कांदा वापरला गेलेला आहे म्हणून. तर बघा असं दाखवते, अशा पद्धतीचं हे वाटण तयार करायचं आहे. आता हे आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे, म्हणजे भांड्याला वाटण वाया जायला नको. आणि आता आपण भाजीसाठी पाणीसुद्धा गरम करून घेणार आहोत. तर हे वाटण आता बाजूला ठेवते मी आणि त्यानंतर पाणी गरम करायला ठेवते गॅसवर. तर पाणी आपल्याला भाजीसाठी केव्हाही गरमच वापरायचं आहे, थंड पाणी अजिबातही वापरायचं नाही. तर इथे बघा सुरुवातीला एक ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि नंतर परत यामध्ये पाणी वाढवून घेतलं. तर असा एक ते दीड ग्लास पाणी मी गरम होण्यासाठी गॅसवर ठेवून घेते. आता पाणी आपलं आपण पटकन गरम करून घेणार आहोत. तर आता ही जी भाजी आहे तुम्ही अगदी झटपट अशी कमी वेळात तयार करून ठेवू शकता. ऐन वेळेवर पाहुणे मंडळी आली किंवा तुम्हालाही काही चमचमीत अशी भाजी खावीशी वाटली तर अगदी कमी साहित्याचा वापर करून तसंच कमी वेळात ही भाजी तयार होणारी आहे.
बघा पाणीसुद्धा गरम झालेलं आहे. पातेलं खाली काढून घेतलं आणि आता आपण भाजी फोडणीला घालणार आहोत. तर यामध्ये मी तेल टाकून घेते. तर इथे मी एक ते दीड पळी एवढं तेल टाकलेलं आहे, फार जास्तही तेल टाकलेलं नाही. आता तेल गरम झाल्यानंतर यामध्ये जे वाटण आपण तयार करून ठेवलं होतं ते वाटण टाकलं आणि वाटण छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. ही स्टेप मात्र खूप महत्त्वाची आहे, कारण साहित्य सर्व कच्चंच वापरलेलं आहे, त्यामुळे कांदा लसूण याचा पूर्ण कच्चेपणा निघून जाईपर्यंत वाटण परतून घ्यायचं. आणि वाटण परतल्या गेलं हे कसं समजायचं हे सुद्धा तुम्हाला सांगते. तर आता त्याआधी कोरडे मसाले टाकून घेऊ यामध्ये. तर यामध्ये आता आपल्याला फार जास्त असे काही मसाले वापरायचे नाही, खडे मसाले तर आपण वापरलेच नाहीत. तर यामध्ये आपल्याला एक चमचा धना पावडर वापरायची आहे. त्यानंतर हळद टाकून घेतली इथे आपण आणि आपल्याला यामध्ये गरम मसाला वापरायचा आहे एक चमचाभर. त्यानंतर चवीप्रमाणे लाल तिखट. तर ही भाजी थोडी मी तिखट चवीला करत आहे, पण तुम्हाला तिखट तुमच्या अंदाजाप्रमाणे तुम्ही टाकायचं. तर इथे यामध्ये आपण एक चमचा जाडसर असं कुटून घेतलेलं जिरं टाकलेलं आहे. हे जिरं मात्र आवर्जून भाजीमध्ये टाका. आता हे सर्व साहित्य आपण टाकून घेतलेले आहेत, ते पूर्ण मिक्स करून घेणार आहोत. तर आता बघा छान असं तेलामध्ये पूर्ण मिक्स करून झालेलं आहे. तर आता तुम्हाला वाटण परतल्या गेलं हे कसं ओळखायचं, तर या वाटणामध्ये जो काही पाण्याचा अंश आहे तो पूर्ण आटल्या गेला पाहिजे, म्हणजेच हे वाटण थोडं घट्ट तयार होतं. आता झाकण ठेवून घेते आणि पाच ते सात मिनिटाची वाफ काढून घेते. गॅसची स्पीड कमीच ठेवायची आहे आपल्याला आणि छान वाटण तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर आता इथे आपले पाच मिनटं झालेले आहेत, तर झाकण मी काढून घेते बघा. आणि गॅसची स्पीड कमीच ठेवलेली होती. तर आता तेल बघा पूर्ण वर आलेलं आहे भाजीतलं. आणि तुम्हाला मी आधी सांगितल्याप्रमाणे की यामध्ये जो काही पाण्याचा अंश असतो तो पूर्ण यामधला निघून जातो आणि वाटण थोडं असं घट्ट तयार होतं, तेव्हा समजायचं वाटण पूर्ण आपलं परतून झालेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा कसुरी मेथी, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि छान असं एकदा आपण पूर्ण हे मिक्स करून घेणार आहोत. तर बघा वाटण छान असं खमंग परतल्या गेलेलं आहे. जे काही तळालाही वाटण लागले असेल ते काढून घ्यायचं पूर्ण आपण. तर बघा आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर पाणी गरजेनुसार टाकायचं, जास्तही भाजी पातळ नसते अशी, तर आपल्याला तुमच्या म्हणजे अंदाजाप्रमाणे तुम्हाला कितपत पातळ हवी आहे तसं पाणी यात कमी अधिक करत जायचं. तर बघा आता दोन मिनटं वाटण परत परतून घेतलं तसंच आणि नंतर पाणी यामध्ये टाकून घेते आता. तर सुरुवातीला पाणी टाकून घेतलं आणि मला इथे पाणी थोडं कमी वाटत असल्यामुळे मी नंतर थोडं वाढवून घेतलं. तर बघा आता एकदा परत पूर्ण छान असं हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर मग आपण यामध्ये थोडं पाणी वाढवू. तर बघा हे अशा पद्धतीनं झटपट तयार होणारी भाजी बघा अगदी चवीला अप्रतिम अशी तयार होते आणि अगदी नॉनव्हेजवरही भारी पडणारी ही भाजी आहे.
तर आता परत थोडं पाणी टाकून घेते मी, कारण असं दोनदा टाकलेलं आहे मी, कारण आपल्या लक्षात आलं पाहिजे की आपल्याला भाजी कितपत पातळ हवी आहे. तर आता यामध्ये चवीप्रमाणे मीठसुद्धा टाकून घेते. आता परत एकदा आपण छान असं मिक्स करून घेणार आहोत आणि आता आपण ही भाजी उकळत अशीच ठेवणार आहोत गॅसवर आणि पुढची तयारी करणार आहोत. तर बघा आता ही भाजी जोवर हिला छान उकळी येते तोपर्यंत ही अशीच आपण शिजू देणार आहोत आणि आता पुढची तयारी करूयात. तर इथे बघा एक भांडं मी घेतलेलं आहे इथे आणि या भांड्यात आपल्याला बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. तर ही रोजच्या वापरातली जी वाटी आहे त्या वाटीने मोजून घेतलेलं होतं बेसन पीठ. तर इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं होतं. तर आता आपण बेसन पीठ आधीच चाळून घेतलेलं होतं. यामध्ये अर्धा चमचा धना पावडर आपण टाकणार आहोत. त्यानंतर इथे आपण यामध्ये हळद टाकून घेतली, अगदी चुटकीभर एवढी टाकली तरीही चालेल. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे. तर अगदी अर्धा टीस्पून एवढा आपण लाल तिखट टाकलेलं आहे आणि जाळ ठेचून घेतलेलं असं जिरं यामध्ये एक चमचाभर टाकलेलं आहे. तर आता यामध्ये चवीप्रमाणे मीठसुद्धा आपल्याला टाकायचं आहे आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा टाकून घ्यायची आहे. या भाजीमध्ये आपण भरपूर असा कोथिंबीरचा वापर केलेला आहे. फक्त यामध्ये आपल्याला लसूणचा वापर करायचा नाही किंवा आल्याचाही नाही. आलं तुम्ही टाकलं तर चालेल, पण लसूण अजिबातही टाकायचा नाही, कारण तो लसूण कच्चाच राहतो आणि भाजीला उग्र असा वास येतो. तर आता टाकलेलं सर्व साहित्य आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. पण त्याआधी इथे चमचाभर मी तेल टाकून घेते, कारण तेलामुळे आपण जे यामध्ये वड्या तयार करणार आहोत त्या छान सॉफ्ट तयार होतील, कडक तयार होणार नाहीत. तर बघा आता पाणी टाकून घेतल्यामुळे छान असं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता यामधल्या गुठळ्या अजिबातही आपल्याला यामध्ये ठेवायच्या नाही, पूर्ण गुठळ्या मोडून काढायच्या आहेत आपल्याला. आणि जास्त सैलसर असंही पीठ करायचं नाही. मी दाखवते तुम्हाला कशा पद्धतीचं आपल्याला पीठ तयार करायचं आहे. जास्तही घट्ट असं पीठ तुम्ही तयार केलं तर त्या वड्या जास्त कडक तयार होतील. तर बघा आपलं हे बेसन पीठ आता अगदी तयार झालेलं आहे आणि भाजीलासुद्धा आता उकळी आलेली आहे. तर आता छान याला अजूनही आपण उकळी येऊ देणार आहोत. तर आता उकळी आल्यानंतरच ह्या वड्या आपल्याला यामध्ये तोडून टाकायच्या आहेत. तर बघा आता अजून थोडी उकळी येणं राहिलेलं आहे भाजीला. बघा आता तर आपण थोडा थांबून घेऊया आणि नंतर मग यामध्ये टाकूया वड्या आपण. तर बघा आता भाजी आपली छान अशी उकळल्या गेलेली आहे. तर आता बघा मी ज्या पद्धतीने अगदी आपण भजी तयार करतो ना तशी आपल्याला तयार करून घ्यायची आहेत. आणि आकार बघा तुम्हाला छोटा मोठा हवा असेल तितका करायचा, पण जास्तही मोठा करू नका, कारण हे छान वड्या ज्या आहेत त्या तेलामध्ये फुल या भाजीमध्ये फुलल्या जातात. तर आता आपण अशा सर्व तयार करून घेणार आहोत. तर बघा आता हे आपल्या सर्व तयार करून झालेल्या आहेत. आणि भाजीला मात्र खळाखळा अशी उकळी यायला पाहिजे बरं का. आणि उकळी येत असतानाच आपल्याला त्यामध्ये तोडून टाकायच्या आहेत वड्या. आणि अजिबातही जोपर्यंत ह्या वड्या वर येत नाही तोपर्यंत आपल्यालाही यामध्ये चमचा अजिबातही टाकायचा नाही. तर आता बघा ह्या वर आलेल्या आहेत. तर आता आपण एकदा छान तळापासून पूर्ण मिक्स करून घेणार आहोत. म्हणजे असं केल्यामुळे यातलं जे वाटण आहे ते खाली जाऊन बसणार नाही आणि भांड्याला चिटकणार नाही. तर बघा छान असं मी शिजवून घेतल्या पाच ते सात मिनटं गॅसची स्पीड कमी करून आणि सर्व वड्यातील वर आलेले आहेत बघा अशा. आणि ह्या वर आल्यानंतरच समजायचं की आपली भाजी अगदी खाण्यासाठी तयार झालेली आहे. आणि भाजीला कमी साहित्याचा वापर करून सुद्धा बघा दाटसरपणा काय छान आलेला आहे. तसंच भाजीवरील जे तेल आहे ते सुद्धा बघा काय छान लालबुंद असं रंग आलेला आहे भाजीला. तर अशा पद्धतीची झटपट तयार होणारी नॉनव्हेजवरही भारी पडणारी अशी डुबुक वड्यांची भाजी तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. तर आता आपण ताटातसुद्धा ही भाजी टाकून घेणार आहोत. तर अशा पद्धतीची बघा झटपट तयार होणारी भाजी आहे ना, अगदी सोपी पद्धत. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. आणि रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा आपण अशाच एखाद्या तुमच्या आवडीच्या रेसिपीसोबत नक्की भेटूया. तर आता भाजी खाऊनसुद्धा आपण बघूया कशी झाली आपली भाजी. तर आता भाजी मी टेस्ट करून सांगते तुम्हाला कशी झाली. तर मंडळी आपली ही भाजी एकच नंबर झाली बरं का. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. पुन्हा आपण भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.